कोणत्याही संगीताशिवाय डान्स करत असलेल्या या मुलाचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असेल. हा आहे Riyan Arkan Dzaky. त्याने त्याच्या अनोख्या डान्स शैलीतून जगात एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. तो इंडोनेशियातील रियान प्रांतमधील कोतांगसिंगी येथील आहे. ही Pacu Jalur बोटिंग स्पर्धेची एक पारंपरिक प्रथा असून सतराव्या दशकापासून चालत आलेली आहे. या प्रथेनुसार बोट चालवणाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी बोटच्या पुढच्या टोकावरती एक व्यक्ती उभा राहून आपल्या सवंगड्यांचे मनोबल वाढवण्यासाठी डान्स करत असतो. रियानने त्याच्या शांत आणि अचूक डान्स शैलीतून सगळ्यांचे लक्ष खेचून घेतले. त्याचा या स्पर्धेतील एक व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की फक्त इंडोनेशिया नाही तर संपूर्ण जगभर Aura Farming म्हणून ट्रेंड सेट झाला. त्याची ही ऑरा फार्मिंगची स्टेप आज मोठे मोठे सेलिब्रिटी करत आहेत. त्याला इंडोनेशियाचा पर्यटन ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे. तसेच त्याच्या शिक्षणासाठी मोठ्या रकमेची शिष्यवृत्ती देण्यात आली आहे. रियाने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले, कोणत्याही गाण्याशिवाय फक्त डान्स करून प्रसिद्ध होता येते, फक्त ती गोष्ट मनापासून करता आली पाहिजे.